काय बाबा हो? जाळ फुका ना.
दादा, अरे दादा.
हा.
आता ते साक्षीचं लय दुखायले म्हणून पोटात.
काय कशाला?
काय माहिती बा कशाने दुखायली ती.
आता तर चांगली होती की, आता जेवण करून झोपली की.
झोपली पण ते काय म्हणाली ती, मी डोक्याला झेंडू मामी लावलाय, झोपली होती तर लय दुखायले माझ्या.
आता मला बोलून गेली, मोबाईल बघितलाय.
दुखायले म्हणल्यावर अचानकच.
अचानक कसं काय रे? कसं काय?
काय डोकं का काय काय पोट का?
पोटात दुखायले म्हणते.
ए आता
काय झालं की बाबा अजून?
काय दुखायला अचानक दुखत नसलं, आता अचानक म्हणलं.
आता दुखत असतंय पोटात बी म्हणलं. हा.
आता सोन्या आमच्यापाशी होती की, तिथं बसली होती.
का पण बसल्या का बस?
साक्षी, काय झालं?
तापली होती.
पोट दुखायलंय.
उघड बरं.
का खाल्लं होतं का?
काय खाल्लं होतं?
काय नाही, ताजी खिचडी खाल्ली थोडी.
भातच खाल्लाय.
हा, रडाय काय झालंय?
भातच खाल्लाय हो.
हा हा.
दुखत असतंय ग आता ते बाळा उड्या हे हाणत असते म्हणजे दुखत असते पोटात, दुखल्यासारखं चमकत आहे.
पोटात? काय दवाखान्यात जायचं का? हा हा.
मग
काय झालंय?
पोट दुखायलंय हो.
फोटो काय कुठे एक साईडला इकडं का पालता बिलता झोपली होती?
नाही.
हा.
हा, पालते बी होती एखाद्या वेळेस, पण नव्हती आता सव्वाशेच होती की.
हा, रडू नको. काय काय झालं? दवाखान्यात जायचं का? हा हा.
मग
हा, येणं पुढे आहे का? हा.
येऊन पुढे कशाला ते लेकरू उड्या हाणीत असते रे पोटामध्ये, दुखत असते, चमकत असते. आता इथून पुढे तसंच आता होतंय, तिला सोसत नाही.
रडू नको.
गप रडू नको.
कसं काय दुखायला आता? आता आलती का मला बोलली? हा.
कोणकडे दुखायले?
आता दुखायलंय
कुठं एक साईडला का मध्ये?
चल बरं थोडं बाहेर चल, ही जरा थोडी.
इथं इथं कोपऱ्याला.
येणं पुढे आहे ना? येणं पुढे आहे का? हा,
हा, कोपऱ्याला म्हणल्यावर ते बाळच फिरल्यास दुखत
हाय.
कुठं?
असतंय गे बाई.
बाय.
साक्षी, बाळ दुखत असतंय एका साईडला
आण बरं येणं पुढे आण.
का दवाखान्यात जायचं?
लयच बाळानं दुखत असतंय, ते फिरत
हा,
दवाखान्यात जायचं?
असतंय बाळ.
कुठं
जायचं कॅम्प कुठतरी.
दवाखान्यात जायचं का नाही?
सकाळी नेऊन दे बघून, दुखत असतंय घंटा.
पण लय दुखायचं असलं तर उगं पुन्हा जास्त व्हायचं.
नाही, पुन्हा पुन्हा अर्जंट व्हायचं, पुन्हा अर्जंट.
घंटाच दुखत असतंय रे, नसतंय दुखत लय.
हम्म,
अचानक अचानकच कसं काय गडे?
जास्त दुखायचं तर पुन्हा अवघड होईल. हा,
दुखायलंय.
दुखायला लागले, जावं लागेल मग दवाखान्यात काय.
अरे ते गाडीवाला बी कुठं तरी गेलाय, गाडी बी नाही जणू बघायचं.
कवर नाही दुखत. आता आम्हाला बोलून आलं ते बाहेरच.
आता इथं आता आपल्यापाशी बसली ना, आता हे करायला लागली रडाय.
आता आता
आता तुम्हाला चांगले बोलली ती, आता हसून आली माझ्या थोड्या वेळ झालं.
त्या कुत्र्यापाशी धिंगाणा खेळल्यामुळे झालं, थोडं जरा पळाले होते जरा.
काय काय खाल्लंय?
नाही चलायला लावते रे मीच संध्याकाळ चल.
काय खाल्लंय?
काय नाही, खिचडी खाल्ली होती थोडी.
भात 17 वेळेस देत जाणार का ना? का शिळा खाल्लाय का दादा?
ताजी केली
माझा
थोडाच खाल्ला, इतकं इतकं लय बी नाही खाल्ली तिने.
का उडी हाणाले बाय का दुखायला लागलंय?
दुखायलंय का इथं?
दुखायला लागलंय? माझे का झालं बाबा काहीतरी अशी. एवढ्या रात्री आता दवाखाना बी चालू आहेत का नाही तर काय माहित.
किती वाजले दादा?
हा, 10 वाजून घेत ना, 10:45 वाजत आहे इथं.
किती वाजले?
हा, चल बरं, उठा बरं.
चल थोडं फिर.
थोडं चल चल तिथं बाहेर म्हणजे नाही.
मग दुखायलंय झोपू द्या मला.
काय?
अगं ते फिरत असतंय ग बाळ, फिरत असते, त्याच्यामुळे दुखत आहे,
इनोपुडी कुठे आहे त्या दिवशीची माझी अर्ध वेळी?
हाय बाहेर तिथं.
थोड्या वेळ दुखत आहे.
कुठे आण बरं इनोपुडी टाकून. हो किती आहे इथं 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 आहे तर बिथाड्यापाशी खावलेली आहे इनोपुडी.
कुठं आहे?
माझं नाही काय केव्हा दुखायला लागलंय. तिथं आहे, आण टाकून.
साक्षी.
आता तर चांगलं होतं की लय दुखायला लागले. गप्प, रड नका. आधी दवाखाना काय महागाला जाणार असं हे करायचं का, सहन करायचं थोडं.
दुखायले.
दुखायला लागलंय थोडं, चल ना म्हणजे मोकळं होते पाय.
हो. मग चालले की.
मग मग आता आता हसून आली, मी म्हणलं आता मी पण येणार होतो झोपायला, तेवढं तर आई आली ना, आई म्हणाली लय दुखायला लागले साक्षीचं, कसं काय व्हायलं, दवाखान्यात जाऊ मग.
छाती दुखायली.
हम्म गप. रड नको. आम्ही काय करता येता दवाखान्यातून.
बरं
हा, दवाखान्यामध्ये पुन्हा अर्जंट होईल नाही पुन्हा दुकानमध्ये आले ते.
ते ते थोडं 5 मिनिटं बस, मग जरा हे होईल.
ठीक आहे, केलीच.
ते की सगळं हा
पेले.
चला उठा, दवाखान्यात जायचं का? दवाखान्यात काय नको अगं जास्त पुन्हा आता 11 वाजले, पुन्हा अजून जास्त उशीर झाला तर.
मग.
अरे ते दुखत असते आता वरची वर, पण तिला सहन होत नाही, नाहीतर नाही दवाखान्यात न्यायचं.
अगं पण पुन्हा पुन्हा जर 12-1 वाजता दुखायला लागलं अचानक तर पुन्हा काय करायचं? पुन्हा इथं नाही जवळ आंबाजोगाईला जावं लागतं दवाखान्यामध्ये पुन्हा.
मग आता बी आंबा जावायला जावं लागतंय ते.
आता 125 दवाखान्यामध्ये चालू असेल तर मग डॉक्टरला फोन बिन लावलेला असता येते डॉक्टर तिला, तिथं झोपते तर तिथंच मग वरी असे झोपते, हाक मारली की उठते तर.
बरं बरं हो.
हम्म
पुन्हा अचानक होणार भाऊ जास्त पुन्हा. हा.
उठ बरं, उठ तू आधी. थांब थोडं, चल माझं आई, चल उठ, हा उठा, चल हलून हलून. आता मला चांगलं बोलली मला हे की पोट काय झालं, दुखत आहे की बाबा सारखं रोज रोज. हलून चल. सोन्या कुठे गेला?
हा तिकडं बाहेर.
आपली मोटरसायकल कुठे आहे?
काय किती लावलेली?
हा
काय लावलेली?
आण बरं मोटरसायकल आण लवकर आण. हा ये ये इकडे इकडे हळून ये.
मग दुखायले.
अरे इथं रिकाम चल थोडं थोडं चल तिथं चल, पाय मोकळे होत असते तिकडे.
हातावर धर तिच्या थोडं.
हा, चल इथं. हा, चल चल चल. वळून आण गाडी, वळून आण गाडी.
हा. काय काय झालं?
हा हा अचानक लागली दुखायला म्हणाली.
हा.
हा
आणि मग आता पुन्हा दवाखान्यात जात आहे.
आज सहा तिकडे बघाय वाट नाही का चप्पल चप्पल काय
सावळेश्वरला जाताना.
हम्म? लय दुखायले का?
जायचं गाडीवर.
हा बस बस बस. काय पुन्हा जास्त दुख.
पुन्हा आणखी अचानक होईन जास्त.
हा बस लवकर.
काय करता?
येऊ लागेल जाऊन जवळ आहे. बस. आज ना काय काय असं काय
दमाने जाय.
हो जमा आता.
बस बस. नाही बस बस बस. नाही काय आलो आलो. नाही का जवळ?
नाही.
बस थांबा गाडी मी काय करतो फोन लाव.
नको त्या गाडी.
फोन कर, मोठी गाडी बोलून घे.
मोबाईल कुठं आहे?
ते असं घरात.
घरात आहे. आता काय काय इकडे ये. साक्षी काय इकडे इकडे. आता काय करू मोठ्या दवाखान्यामध्ये जाऊ. इकडे इकडे
उद्या जाऊ. रात्रीच्या रात काय होतंय?
इकडे. हा आता मी काय करतो फोन लावतो मोठ्या गाडीला. रड नको. रडा काय होईल? रड नको. हा रड नको काय रडा काय नाही.
दादा, मोठ्या गाडीला म्हणजे बघ नाही तर गाडी.
हा लाव बरं फोन त्या हल्ली.
मोबाईल होता कुठे? काकी मोबाईल वा. काकी मोबाईल.
राहू द्या रात्रीच्या रात, उद्या जाऊ की.
बस इथं आता आम्ही हे करतो. लावतो फोन.
तिचं दुखायला म्हणून माझ्या लक्षात नाही मोबाईल बी कुठं ठुलाय की मी.
उद्या जाऊ म्हणलं तर.
अरे होते ना.
कुठं ठेवलं?
हे काय इकडं ठुलता हे काय ही ध्यानात नाही माझ्या, मी तिकडंच बघायले.
नाही इकडं लावतो फोन.
ती लवकर गाडी.
इकडे बस रड नको. थांब आणतो.
पाय किती चोळ का काय दुखायले का?
सारखं दुखायले.
हात बी दुखायले, पाय बी दुखायले, काय बी जमाना
कसं काय गाडी?
फोन बी लागान झालाय बा. हा तिथं थांब मी बाहेर बघतो रेंज झाली आता.
हा.
Hello hello hello. हा ते दवाखान्यात जायचं होतं. साक्षी दुखायला लागलंय. हा हो बर बर हो. हा अचानक लागलंय पोटामध्ये दुखायला. हा तेच काय काय नाही का कशाने झालं काय नाही ते. जेवण करून आता चांगलं होतं. हो या बरं लवकर. बर हो ठेवू का? हो.
दुखत असतंय रे बाबा.
पुन्हा निम्या रात्री दुखायला रडायला लागली ती पोरगी. पुन्हा जास्त होईल.
आता हे सातवा महिना लागला, इथून पुढे दुखतच असतंय आता. 4-2 दिवसाला 4-2 दिवसाला दुखत असतंय.
थांबा आता दुखलं.
हं
होय जायचं का नाही का? नाही येईल आता गाडी जाऊन येऊ.
राहू द्या, उद्या जाऊ.
बरं जा दवाखान्यात दाखवून तरी आण.
हा हा हा
पहिले वाहिलं होतं, आता हे आताच वाहिलं आहे. पहिले दुखत होतं घरीच बाया साईन करत होते.
दुखायले. मग झोप आली कशाला ग? हा, सातवा महिना आहे का?
सातवा लागला की आता.
मग काय सांगता होत नाही, सातव्या महिन्यात होत असते.
होत होत सातारा म्हातार.
सहावा का सातवा आहे.
सत्या नाही का सातव्या महिन्यातला सातवा आहे.
सातव्या महिन्यात होते बाळा सातारा म्हातार.
अचानक लागेल दुखायला.
होत असते आणि सातव्या महिन्यात, सत्या सातव्या महिन्यातलाच आहे की होत असते तसं काय.
हा, येईल गाडी आता. हा, येईल.
उठून बस, उठ.
हो.
हा, चला झोपू द्या, हो इकडे बाहेर झोपलं. चला.
चला.
चला.